नाना बंडू लावून हे राहणार. हे म गेल्या वर्षी सुद्धा माल आणला होता आपल्याकडे.
हा,
आता ते आणलाय, थोडा आणलाय. आपल्या ह्या वर्षी बाग खराब झाली म्हणजे
यावर्षी बाग खराब झाली, परंतु इथं खराब आली तरी बाग तुमचे पैसे होण्यासारखे इथं वातावरण वाटते आता.
होते.
म्हणजे आज शेवट निसर्ग आहे की तुम्ही खराब आली का चांगली आली,
नाही नाही,
नाही, चालू पिरियडला तीच आहे सर.
चालू कंडिशनला त्याचे पैसे आपले होऊन जाणार.
काय झालंय, लहान बी त्याच पद्धतीत त्याच पंक्तीत बसले आणि लई मोठं लई रुपये खर्च करून बी तिला सजवून बी त्याच पंक्तीत बसले बी असं बघायला मिळाले डोळ्यांनी बा बाकीच्या बागांचं आपल्या बागाचं. आता दहा ते एक अर्धी संजोगांनी साधले गेलेली मस्त चांगली. आता ही आमच्या पुतण्याचे त्याच्यावाल्या बागाला काय नाही तसलं अडचण आली. त्याचं कमी पाणी होतं तरी पण ते वेस्टपैकी सेटिंग झालं, माल भरपूर लागला, वेळेत झालं, माणूस बळ होतं.
पहिली गोष्ट वेळेत झालं, हा माणूसबळ होतं, वेळेत झालं.
माणूस हा माणूस बळ लागतं, वेळेत झालं.
आणि एक तास जरी तुम्ही औषध मारायला मागं पुढे झाला आणि पाऊस पडला की तुमचं धुवून जायला वेळ लागत नाही. वेळेत होणं महत्वाचं आहे आणि मनुष्यबळ महत्वाचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इथं येता, जेवढं पिकवता, एवढं रात्रात डोळं फोड करता, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. शेवट तुम्ही कसं पिकवायचं हे तुम्हाला ज्ञान आहे, पण विकायचं कसं ज्ञान तुम्हाला नाहीये. आणि ते आमच्याकडे जर विश्वास येत असेल तर ते विकायचं ज्ञान हे आम्ही चांगल्या पद्धतीने वापरलं तर तुम्ही आज या ठिकाणी विश्वासाने येणार आहे.
बरोबर.
आणि आज तुम्हाला एकाला चांगलं न्याय मिळतोय, एकाला कमी मिळतोय, हे कमी जास्त झुकतं माप आहे. सगळ्यांना सारखं सारखं कधीच मिळत नाही.
माणसावर न्याय ठरवून उपयोग नाही हो. काय ते आपल्या मालावर न्याय झाला तरी फायद्याचा आहे असं आहे थोडक्यात उदाहरणार्थ.
माणसावरती न्याय तर नसावंच, मालावरच न्याय असावा, ही भूमिका ठेवली मी तुमच्या मालापाशी.
हा दिसतोय वर दिसतोय वर छान, त्याच्या आत काय मनात आहे ते कोण सांगू शकतंय.
ज्याची कपडे एकदम पांढरी शुभ्र तो कधी शेतात गेलेला नाही.
लय अनुभव सांगताय.
बरोबर
ज्याची कपडे पांढरी शुभ्र तो कधी शेतात गेला नाही, त्याची कपडे मळालेली, त्याच्यावर डाग पडलेलं, तो फांदीना फांदीनं झाड ना झाड चेक केलेला शेतकरी असतो.
ठरलेलं आहे.
आणि त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय तोच खरा डॉक्टर असतो.
खरा डॉक्टर तोच खरा डॉक्टर आहे.
त्यामुळं आम्ही लय झकमक असणाऱ्या माणसाच्या जवळ जात नाही. जो फार ही झालेला आहे, म्हणजे एकदम घळमळ्या दिसतोय, पण तो खरा शेतकरी असतो. त्यामुळं तुम्ही जे म्हणला की माणसं बघून न्याय आपण देत नाही आणि देणारही नाही.
हा.
धन्यवाद.